मुंबईच्या गणेशोत्सवाचं सर्वात भव्य आकर्षण असलेल्या लालबागच्या राजाचं विसर्जन मिरवणूक यंदा अभूतपूर्व खोळंबा पाहायला मिळाला. 6 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता सुरू झालेली मिरवणूक तब्बल 33 तासांनंतर 7 सप्टेंबरच्या रात्री उशिरा अखेर Girgaon Chowpattyवर विसर्जन हे संपन्न झालं. यंदा लालबागच्या राजाच्या मूर्तीच्या विसर्जनासाठी Gujaratमध्ये बनवण्यात आलेल्या तराफ्याचा वापर करण्यात आला. मात्र या तराफ्यावर मूर्ती विराजमान करण्याची प्रक्रिया ही अत्यंत किचकट आणि वेळखाऊ ठरली. अनेक तासांच्या प्रयत्नांनंतर अखेर मूर्ती तराफ्यावर स्थिर करण्यात आली. मूर्ती तराफ्यावर विराजमान झाल्यानंतर समुद्रामध्ये योग्य भरतीची प्रतीक्षा करावी लागली. भरतीची योग्य पातळी ही रात्री 9 वाजता प्राप्त झाल्यानंतर विसर्जनाची प्रक्रिया ही सुरू झाली आणि लालबागच्या राजाचं विसर्जन पार पडलं. 33 तासांच्या रखडलेल्या प्रक्रियेमुळे लाखो भाविकांना अपार संयम आणि श्रद्धेची कसोटी लागली होती. तर लालबागच्या राजाचं विसर्जन का लांबलं हे सविस्तरपणे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात. लालबागच्या राजाची मिरवणूक चौपाटीवर उशिरा म्हणजे 7:30 वाजता पोहोचली. मिरवणूक पोहोचली तेव्हा ओहोटी संपून समुद्रामध्ये उंचच उंच लाटा उसळल्या होत्या. उंच लाटांमुळे मूर्ती ट्रॉलीतून नव्या तराफ्यावर नेण्यात अडचणी आल्या. सकाळी 11 वाजून 44 मिनिटांपासून भरती सुरू झाली. समुद्र शांत होईपर्यंत वाट पाहण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. संध्याकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास मूर्ती ट्रॉलीतून तराफ्यावर आणि 8:30 वाजता तराफा हा समुद्रात दूरवर नेला. मिरवणूक निघाल्यानंतर 33 तासांनी विसर्जन झालं. समुद्रावर 14 तास प्रतीक्षा करावी लागली.